घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR News.
कडेगाव शहराचे प्रारूप विकास योजना नगर परिषदेने महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम सव्वीस अन्वयेची सूचना मराठी व इंग्रजी वृत्तपत्रात प्रसिद्ध केलेली असून सदर सूचना महाराष्ट्र शासन राजपत्रात दिनांक एकवीस मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या अनुषंगाने कडेगाव नगरपंचायतीमधील सभागृहामध्ये दिनांक तीन एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता प्रारूप विकास योजना आराखड्याबाबत नागरिकांच्या झोनबाबत हरकती, समस्या व इतर बाबींविषयी निरासन करण्याकरिता बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत आपल्या तक्रारी त्या अनुषंगाने सविस्तर चर्चा करण्यात येणार आहे. या बैठकीला दुपारी तीन वाजता सर्व सभापती, नगरसेवक, नगरसेविका, महिला, पुरुष, नागरिक यांनी नगरपंचायत सभागृहामध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी केले आहे. Bureau report, seven star news, Vita.